नमस्कार, MTN Maharashtra trending न्यूजच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजची जी बातमी आहे ती आहे कोकणातली. तिथे कातकरी समाज राहतो. कातकरी समाजाचा गेल्या अनेक वर्षांपासून अनेक प्रश्न तसेच आहेत. त्यांचे प्रश्न सोडवलेच गेले नाहीयेत. मग रेशन कार्ड असेल, त्यांचं वसतिगृह असेल, अगदी घरं सुद्धा. त्यांना घरं बांधण्यासाठी अनुदान मिळतं, अहो, पण त्यांच्याकडे जमीनच नव्हती. पण ह्या जमिनीचा प्रश्न सोडवला ते पालकमंत्री ravindra chavan यांनी. ओसरगावमधील स्वतःची मालकी हक्काची जमीन त्यांनी या कातकरी समाजाला दिली. कातकरी समाजाच्या 70 कुटुंबांचा राहण्याचा प्रश्न ravindra chavan यांनी सोडवला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून कातकरी समाज एकत्र आला आणि ओसर गावातल्या त्या जमिनीवर सगळे एकत्र येऊन त्यांनी स्वतःचा आनंद व्यक्त केला. हे दृश्य आपण बघू शकतो.
माने वानादरा कातुडने माने वानादरा वानावर भुईमा मासाला, वानावर भुईमा मासाला.
आणि आमचे सहकारी मित्र माननीय प्रभाकर सावंत साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी, इथले गावातले स्थानिक सरपंच आणि सर्व इथे उपस्थित आहेत. मी कातकरी आदिवासींच्या वतीने आज आनंदाचा दिवस आहे. खरोखरच कातकरी आदिवासी आज स्वतंत्र झाला असं मला वाटतंय की माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब पालकमंत्री यांनी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे कोण बेघर आणि भूमिहीन कातकरी आदिवासी होते, जे पिढ्यानपिढ्या ते पूर्णपणे झोपड्यामध्ये राहत होते, त्यांची दुःख जाणून जनता दरबारमध्ये त्यांनी स्वतःच्या मालकीची स्वमालकीची जमीन या ठिकाणी त्यांना कातकरी आदिवासी भूमिहीन बेघर कातकरी आदिवासींना त्यांनी घर बांधण्यासाठी निवाऱ्यासाठी त्यांनी तिथे प्रदान केली. या जागेवर कातकरी आदिवासी स्वतः सगळेजण म्हणाले आम्ही इथे येऊन इथे प्रत्यक्ष पाहणी करू आणि खरोखरच आम्ही स्वतंत्र झालो असं एक जयघोष करू या उद्देशाने इथले सगळे आदिवासी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
पालकमंत्री ravindra chavan यांनी ओसरगावमध्ये स्वतःची मालकी हक्काची जमीन या कातकरी समाजाला दिली आणि 70 कुटुंबांच्या राहण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. हा आनंदच सगळं काही सांगून जातो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, इंटरेस्टिंग न्यूजसाठी महाराष्ट्र ट्रेंडिंग न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.